जनांगी पाटलांनी बीडला सभा घेतली आणि त्यात त्यांनी वीस तारीख जाहीर केलेली आहे वीस जानेवारी की आरक्षण नाही मिळालं तर आम्ही त्या ठिकाणी येऊन मुंबईला उपोष्टाला बसू आझाद मैदानावर पण मी त्यावेळेलाही सांगितलं आणि आताही सांगतो आहे की जनांगी पाटलांवर ती वेळ कधी येणारच नाही की त्यांनी मुंबईला यावं तोपर्यंत निश्चित सरकार आपण बघतात की ते अतिशय वेगाने काम या संदर्भामध्ये करत आहे क्युरेटिव्ह पिटिशन आता मान्य झालेली आहे त्यामुळे ती एक विंडो उघडी झालेली आहे त्यातून आम्ही कोर्टाला पटवून येणार आहोत की हा मराठा समाज मागासवर्गीय कसा आहे त्याचबरोबर मागासवर्गीय आयोग आपलं काम त्या ठिकाणी करत आहे अतिशय वेगाने ते त्या ठिकाणी काम करत आहे आणि त्यांचा एकदा रिपोर्ट आला की विधानसभेचं एका दिवसाचं सत्र घेऊन आम्ही मराठा समाजाला लक्ष देणार आहोत हे मान्य मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की प्रामाणिकपणे सरकार त्या ठिकाणी काम करतं आहे खूप लवकर म्हणजे वेगाने काम करतं आहे आणि महिनाभरामध्ये मला वाटतं हा प्रश्न मार्गी लागेल त्यामुळे जरांगी पाटलांना त्या ठिकाणी येण्याची वेळ त्याच्यावर येणारच नाही दुसरीकडे मराठा संघटना बैठका घेत आहेत लातूरला बैठक घेतली सत्तर ट्रॅक्टर काढणार शंभर ट्रॅक्टर काढणार त्यांना काय आवाज मी पुरा तेच सांगतो आहे की ती वेळ येणारच नाही मुंबईपर्यंत येण्याची तोपर्यंत निश्चित या समाजाला न्याय मिळेल मग तो कोर्टाच्या माध्यमातून मिळेल सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून मिळेल सरकारच्या माध्यमातून मिळेल आणि म्हणून हे आंदोलन मला वाटतं ती करण्याची वेळ जरांगी पाटलांवर किंवा समाजाच्या कुठल्याही बांधवांवर त्या ठिकाणी येणार नाही